साहेब माझ्या प्रचारासाठी आपल्या सर्वांचे लाडके कुटुंब प्रमुख मान्य सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब तसे संपूर्ण व्यासपीठ साहेब मी प्रथमतः ही जी पब्लिक आली ज्यांचे महाविकास आघाडीतर्फे मनस्वी स्वागत करतो आणि आभार मानतो साहेब माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाला आपण संधी दिली मी पंधरा वर्षापासून पक्षाच्या तिकिटासाठी प्रयत्न करत होतो परंतु आज योग्य संधी आपण दिली आणि त्या संधीचं सोनं केल्याशिवाय ही जनता राहणार नाही साहेब मी सुरुवात अशी करतो संतोषांना गुप्ता आपण फोन केला होता तालुका प्रमुख आज कमीत कमी त्रेसष्ट दिवस झाले जेल मध्ये आहे आणि अशाच प्रकारचं भय भय युक्त वातावरण या तालुक्यात आहे आणि एवढं वातावरण तालुक्यात असून सुद्धा ही सर्वसामान्य जनता रस्त्यावर आपल्यासाठी आणि महाविकास आघाडीसाठी उतरली यांची मी मनस्वी आभार मानतो नेते इथे आता खूप खरेदी विक्री संघ चालू झालेला आहे खरेदी विक्री संघाचा बाजार एवढा मोठ्या प्रमाणात चालू ते घाबरले असतील भयभीत असतील काही असतील पण त्यांचे कार्यकर्ते हे महाविकास आघाडी बरोबर आहे जनता आपल्या बरोबर आहे साहेब मी सर्वात महत्वाची गोष्ट बोलतो का आपण ज्या वेळेस इथं सभेला आले होते ज्या गद्दाराच्या आपण एक शब्द दिला होता मनमाडकरांना का तुम्ही आमच्या गद्दाराला जो निवडून आला ते निवडून द्या मी तुमचा पाणी प्रश्न सोडवतो साहेब तुम्ही तो पाणी प्रश्न मनमाडचा करणवन योजना ही मनमाडकरांची तुम्ही मंजूर केली आणि श्रेय ते घेताय पण जनतेला माहिती आहे की का काम कोणी केलं मनमाडकरांचा जो प्रश्न होता असे असताना जे करते असतील पत्रकार असतील सगळे उपोषण करते असतील माझ्या सगळे नगरसेवक यांच्या प्रयत्नातून ती योजना आज मार्गी लागते आणि आम्हाला मनस्वी आभार मिळेल आनंद आहे साहेब या शहरामध्ये मी पंचवीस वर्षापासून राजकारणात आहे राजकारण करत असता या शहरामध्ये मी सगळ्या म्हणजे अभ्यासिका सारखी गोष्ट ह्या शा ह्या शहरामध्ये सुरू केली मी रस्ते गटारी अंडरग्राऊंड ड्रेनेज स्ट्रीट लाईट घंटागाडी ह्या सगळ्या सुविधा मी या शहरात पुरवल्या साहेब आपले सरकार शंभर टक्के येणार आहे आणि आपण मुख्यमंत्री होणार आहे आणि साहेब माझी एक विनंती आहे हा तालुका दुष्काळी आहे हा तालुका वर्षानुवर्ष दुष्काळी आहे दुष्काळी तालुका असून सुद्धा या वर्षी दुष्काळ असून सुद्धा आपला दुष्काळ जाहीर झाला दुष्काळ जाहीर झाला का पाणी आपल्याला टँकरनी येत होता ना मग आपल्या कार्यसम्राटाने काय केलं काय केलं पीक विम्याचे पैसे पीक विम्याचे पैसे चार वर्ष मिळाले का तुम्हाला खरं सांगा रेशन कार्ड इथं रेशन कार्ड धारक बसल्या असतील रेशन कार्ड किती पंधरा वीस हजार रेशन कार्ड वाटलेले त्या रेशन कार्डला रेशन चालू आहे का चालू आहे का एनडीसीसी सी सी बँकेत एनडी सी सी बँकेत कोणाकोणाचे पैसे हातवरती करा खरंच करा एन डी सी सी बँक बरोबर आहे ना आपले पैसे मिळाले का कुठे गेले साहेब ह्या सगळ्या गोष्टी जे म्हणता विकास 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 सर्वसामान्यांचा विकास सोडून दिला फक्त स्वतःचा विकास आणि स्वतःचा जे पंटर यांचा विकासाशिवाय यांनी काहीच केलं नाही काहीच केलं नाही साहेब माझी विनंती राहणार आहे हा माझा तालुका दुष्काळी आहे महाविकास आघाडी सरकार शंभर टक्के आहे ना पण पण माझा माझा तालुका हा दुष्काळी आहे साहेब वारंवार दुष्काळी आहे तर माझी विनंती राहणार आहे या तालुक्यातला दुष्काळ हा शंभर टक्के दूर झाला पाहिजे खोट खोटं बोलून जाता सगळं कोठ कोठ सांगता आम्ही असं करू आम्ही तसं करू कोणीच काही करत नाही फक्त वेड्यात काढायचं काम करता पैसे घेता पैसे देता लोकांना विकत घेता सर्वसामान्य जनतेला खोटं आश्वासन देत सर्वसामान्य जनतेला का काय चाललंय इथे काहीच माहित नाही काय चाललंय आज एक करोड करोड रुपये घेऊन उतरलेले आणि सर्वसामान्य जनतेला वेळात काढायचा प्रयत्न करताय आणि ही खरंच चुकीची गोष्ट आहे मी सर्वसामान्य जनतेला मी प्रामाणिकतेने विनंती करेल का कर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही महाविकास आघाडीवर विश्वास ठेवा तुमचे जे जे प्रश्न आहे सिंचनाचा असेल कुठला पण प्रश्न असेल हे आपले उद्धव साहेबां साहेब किंवा काँग्रेसचे जे पण आपले नेते यांच्याशिवाय कोणी सोडू शकणार नाही तुमच्याकडे कोणीच लक्ष देऊ शकत नाही तुम्हाला खरंच जर पाणी सिंचनाचा जर खरं प्रश्न सोडायचा असेल अरे काय नारपार योजना नारपार योजना अरे नारपार योजना तर आपला समावेश नाही नांदगाव तालुक्याचा झाडी झाडी येरडगाव आपण म्हणतो छप्पन वर छप्पन सालामधून चालू आहे झाडी धरणाचं अरे झाडी धरणाचं काम होत नाही गिरणा मधनं रिझर्वेशन मिळत नाही पाण्याच्या सिंचनाला किंवा पाण्या प्यायच्या पाण्याला अशी अवस्था आहे आणि तरी पण यांनी मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या हो? या, या जो जो तीन हजार कोटीचा विकास करा आले कसलाच विकास कोणाचा विकास झाला तुमचा विकास झाला का खरं सांगा झाला का मग कसला विकास ह्या तालुक्यामध्ये जवळजवळ सात ते आठ लाख लोक राहत असतील साडेतीन लाख मतदार या साडेतीन लाख लोकांना तीन कोट तीन हजार कोटीचं काय मिळालं मला सांगा काय मिळालं मग आपल्याला काय मिळालं नाही तरी हे मत मागायला येतात माझी विनंती तुम्हाला का या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या आणि एक खोटे आसरू नाही आहे हे मना मनातून मनातून आहे मनातून <laughs> साहेब मांजरपाड्या धरणाचं पाणी मांजरपाडा धरणाचं पाणी आपल्याला यायला पाहिजे होतं आलं नाही गिरणा घाटमाथ्यावरचा आमचा सिंचनाचा प्रश्न आहे तो प्रश्न नाही आज आदिवासी बंधव असतील आदिवासी बांधव किंवा जे माझे बंजारा समाज आहे त्या बंजारा समाजाला न घरकुल आहे न काही आहे न त्यांना पिण्याच्या पाण्याच्या सोयी आहे ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर साहेब माझी एक विनंती कळकळायची कर का आपण ज्यावेळेस आपलं सरकार येईल त्यावेळेस ह्या गोष्टी शंभर टक्के करावी आणि मी तुम्हाला शंभर टक्के मनस्वी आभार मानतो माझ्या नगरसेवकांवर माझ्या पदाधिकाऱ्यांवर खोटे केसेस चालवले खोट्या केसेस चालवले आणि या खोट्या केसेस करत असताना कुठल्याही मागे पुढे पाहिलं जात नाही साहेब मी एक संयमी माणूस आहे आणि मी संयमीच राहणार पण जो चुकला आहे ना त्याला सोडणार पण नाही तुम्हाला मी असं वाटत असल पण मी तुमच्या मागे खंबीरतेने उभा आहे जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे मला कसलं डर नाही मला कसलं डर नाही कारण मी सर्वसामान्यांचं नेत आहे लोक म्हणत असतील हा विकला गेला तो विकला गेला मी विकला नाही जात मी फक्त जनतेचा आणि जनतेचाच राहणार फक्त जनतेचा आणि जनतेचाच राहणार गणेश धात्रकला विकत घ्यायची ताकद कोणाचीच नाही आहे कोणाचीच नाही मी फक्त देवाचा आहे आणि तुमचा आहे आपण इथं आलात आपले मनस्वी आभार पण एक गोष्ट लक्षात घ्या माझी निशाणी काय आहे का बटन किती नंबरचं दाबायचं किती नंबरच महिला किती नंबरच मशाल काय निशाने आपली साहेब आत्ता मला मनसेचे जे उमेदवार इथले अकबर सोनावाला म्हणून ते मला पाठिंबा पण देताय प्रवेश पण करताय साहेब प्रवेश पण करताय ते प्रवेश पण करताय साहेब

माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी मातानो अरे मी भाषण करायची गरज आहे काय भाषण नाही केलं तरी तुम्ही काम तुमचं करणार ना बरोबर मग तुम्हाला आपला साधा भोळा पण सच्चा आमदार पाहिजे का डाकू पाहिजे आमदार हा ज्याला मस्ती चढले तो आमदार पाहिजे का जो नम्र आहे तो आमदार पाहिजे जो तुमच्यासाठी रडतोय तो आमदार का तुम्हाला रडवणार आमदार पाहिजे मग विषय स्पष्ट आहे मी सगळीकडे फिरतोय सगळीकडे फिरतोय आता सुद्धा मी घाई घाईने बोलायला का उभं राहिलो तसं कराड साहेबांना पण बोलायचे पण मला अजून पुढच्या दोन तीन सभा आहेत आणि आता क्रिकेटच्या सामन्याच्या चे शेवटचे चेंडू राहिलेत आणि या चेंडूमध्येच आपल्याला चौकार छटकार मारायचे आहेत सगळीकडे तेच चालू आहे मला या मातृशक्तीला खरंच वंदन करायचंय कारण फार मोठ्या संख्येने तुम्ही आलेला आहात आणि तुम्ही काळजी करू नका ताई हे लोक नुसते तुम्हाला विकत घेतल्यासारखे पैसे देत आहेत आणि वरती दमदाटी करतायत मग काल मी संभाजीनगरमध्ये होतो तिकडे या मेंढ्यांची एक उमेदवार आहे त्यांनी उघड सांगितलं की आम्हाला मत नाही दिलं तर तीन तीन हजार रुपये वसूल करू हे काय बेबंदशाही आहे कोल्हापूरचा त्यांचा तो कोण मुन्ना माडिक त्यांनी सांगितलं की जरा महिलांचे फोटो काढा कारण आपल्याकडनं पैसे घ्यायचे आणि त्यांच्या सभेला जायचं असं नाही चालणार मी प्रत्येक सभेमध्ये त्या मुन्नाला सांगतो की मुन्ना तू मुन्ना आहेस माझ्याकडे या ज्या काही माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत अशाच प्रत्येक सभेत ते येत आहेत एक तर तुला तसा त्यांचा फोटो काढण्याचा अधिकार नाही पण जर तू धमकी देत असशील तर मी तुला इशारा देतोय की माझ्या सभेला किंवा महाविकास आघाडीच्या सभेला आलेल्या एका जरी माझ्या भगिनीच्या केसाला धक्का लावलास तर तुझा हात जागेवर ठेवणार नाही <laughs> हात न्या जागेवर ठेवणार एवढं लक्षात ठेव कोणी असशील तू तू तु तु तुझ्या घरी पण जर माझ्या माता भगिनींच्या केसाला धक्का लागला तर तुझा हात उघडून टाकल्याशिवाय राहणार नाही ही यांची मस्ती एवढी डोक्यात गेलेली आहे आणि गणेश तुम्ही तळमळीने सगळं करतात तुमच्या डोळ्यातले अश्रू हे खरे आहेत पण एकच सांगतो जे शिवसेना प्रमुखाने आपल्याला शिकवलंय रडायचं नाही लढायचं आणि जो अंगावर येईल त्याला गाडायचं ज्यांच्या ज्यांच्यावरती खोट्या नाट्या केसेस टाकलेल्या आहेत ते, ते आपलं सरकार आल्यानंतर मी मागे घेऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि हा मस्तवाल जो कोण तुमचा गद्दार त्याचा त्याच्या पापाचा घडा फोडून त्याला तुरुंगामध्ये कांदे सोलाला पाठवल्याशिवाय राहणार नाही कारण गद्दारी याच्या रक्तात भिनलेली आहे पहिल्यांदाच त्यांनी गद्दारी केली होती राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळेला अगदी स्पष्ट नियम आहे की मत कोणाला दाखवायचं नाही पण तेव्हाच त्यांनी विकला गेला होता खोके तेव्हाच मिळाले होते संजय राऊतना मत द्यायचं त्याला सांगितलेलं होतं पण ते मत बाद व्हावं म्हणून संजय राऊतना मत दिलं पण ते दाखवत गेला म्हणजे काय की तुझं मत बाद झालं म्हणजे फुटलच ना आणि त्याच्यानंतर दहा दिवसामध्ये तो उघड गद्दारी केली आणि पडून गेला अरे एवढा हो तू जर का मर्द आहेस असं म्हणतो असं पळालाच कशाला ढोकळा खायला नामर्दाची अवलाद गुंड आणि पोलीस घेऊन फिरतोस तू आणि माझ्या साध्या भोड्या लोकांना धमक्या देत फिरतोस मी तो व्हिडिओ पाहिलाय ए अरे तुरे नाही बोलायचं मग काय तुझी पूजा करायची खेटरानी खेटरानी पूजा करायची की काय कोण आहेस तू कोण होतास तू दुर्दैव माझ किंवा तुमचं असं की गेल्या वेळेला मी त्याला उमेदवारी दिली हे पाप माझ आहे पण तुम्ही पाप नव्हतं केलं तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात पण आता तुम्ही पण फसलात मी पण फसलोय आणि या पापाचं प्रायश्चित्त ज्यांनी ज्यानी गद्दारी केली त्याला द्यावंच लागेल आणि याचा श्री गणेशा या गणेशाला निवडून देऊन तुम्हाला करावं लागेल बाकी विषय खूप आहेत बोलण्यासारखं आमाप आहे कारण सगळीकडे महाराष्ट्र कानाकोपऱ्यामध्ये जातोय हो शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत कुठे सोयाबीन आहे कुठे कापूस आहे कुठे कांदा आहे तुम्हाला कल्पना आहे की केंद्र सरकार म्हणजे आता सध्या जे काय फिरतात आपले मोदी बाबा आणि अमित बाबू त्यांच्याच ह्या कपाळकरंट्या धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी रडतो गेल्या वर्षी पांढऱ्या कांद्याची बंदी उठवली होती किती जण इकडे पांढरा कांदा उत्पादन करतात या पट्ट्यात हा मग कोणाला कोणाला फायदा झाला आणि तुमचं काय तुम्ही काय पाप केलंय म्हणजे बरोबर जे जे माझ्या महाराष्ट्राच्या मुळावरती येईल त्या त्या गोष्टी मोदी आणि शाह तिकडे करतायत महाराष्ट्राला खतम करून टाकायचं महाराष्ट्राला भिकेला लावायचं शेतकरी मेला तर मरू दे आत्महत्या केली तर करू दे उद्योग सगळे जे माझ्या महाराष्ट्रामध्ये येत होते आपण आणत आन, आणत होतो ते सुद्धा गेले नेले गुजरातला मग इथल्या लोकांनी रोजीरोटीसाठी जायचो कुठे जा, जा, जा। आज सगळीकडे कुठल्याही घरामध्ये जा शेतकऱ्याच्या घरामध्ये जा त्यांची तरणीबाण मुलं शाळेत जाणारी मुलं शाळेत जाऊ इच्छिणारी मुलं आज शाळेत जाऊ शकत नाहीयेत कारण वडिलांच्या डोक्यावरती कर्ज आहे आईला घर कसं चालवायचं चा, ही चिंता आहे मग त्याच्यामध्ये आणखीन आपलं ओझ शिक्षणाचं नको म्हणून अनेक मुलं हे शिक्षणच घेत नाहीयेत आणि म्हणून जे मी ठरवलेलं आहे की ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये मुलींना मोफत शिक्षण दिलं जातं तसंच मी माझ्या महाराष्ट्रातल्या जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही कारण नाहीतर तुम्ही शेतकरी दादा कशासाठी खपता आपल्या हो? वडिलांनी आपल्यासाठी मेहनत केली आपण आपल्या मुलांसाठी करतो ती त्यांच्या पुढच्या पिढ्यांसाठी करतो पण तुम्ही जी मेहनत करता त्या मेहनतीसाठीच दोन घासासाठी जग चाललेलं असतं मेहनत कशासाठी होते है? दोन घासासाठी मग हे भले पन्नास पन्नास खोके घेऊन त्यांची पोट तुडुंब भरली तरी यांची भूक क्षमत नाही आणि मला दोन घास देणारा माझा शेतकरी दादा तो कर्ज डोक्यावर हो आहे कर्ज फेडू शकत नाही मा माझ्या मालाला हमी भाव मिळत नाही कापूस खरेदी होत नाही सोयाबीनचा भाव पडलेला आहे कांद्याचे भाव पडायला लागले आहेत आणि मार्केटमध्ये चढायला लागलेले आहेत आणि एका शेतकऱ्याने मला सांगले की उद्धवजी एक गोष्ट तुम्हाला सांगतो तु। म्हंटल काय तो नाही का म्हणे मोदीजीने नारा दिला होता लोकसभेच्या वेळेला काय दिला होता चारसो पार तो म्हणे आपण ते धुडकावून लावला पण लसणाने ऐकलं म्हणे लसणाचा भाव आता चारसो पार झालेला आहे ही अशी सगळी कर्मधारिदी माणसं आणि मला विशेष म्हणजे वाईट काय वाटत की आपल्या देशाचे पंतप्रधान गद्दारांच्या प्रचाराला येतात गद्दारांच्या प्रचारात अरे हा गद्दार आहे इसके जैसा गद्दार महिने दुनिया में नाही देखा भाई बहिनो इसको चुन लो आता येताना त्या गद्दारीचे पोस्टर पाहिले मला असं जगामध्ये कुठेही दिसलेलं नाहीये की चोर चोरीचा माल घेऊन दिमाखात रस्त्यांनी आहे अरे हे काय हे मी चोरले कालच तुमचं घर फोडलं आणि तिकडने चोरलेलं बघा मी घेऊन चाललोय हे माझंच आहे हे माझंच आहे असा कोण चोर दिसतोय पण इकडे दिसतोय आपलं नाव चोरलंय दिमाखाने सांगतोय तुमचं नाव चोरलंय बघा दुनिया का सबसे बडा चोर मय हु तुमची निशाणी चोरले अरे तुमचं सुख चोरलंय त्यांनी तुमचं समाधान चोरलंय तुमचं आयुष्य चोरलंय तुमचं भविष्य चोरलंय आणि अगदी बेशरमपणाने मस्तवालपणाने दादागिरी करून जर का तुम्ही मत मागायला येणार असाल तर दहा दिवस सांग थांबा तुमची नाही दादागरी उतरून ना, ना सगळ्यांनी दाखवले ना तर पुन्हा मी इकडे कधी काय सांगायला येणार नाही जी वचनं घेऊन आपण लोकसभेला सामोर आपलं लोकसभेला दिली होती दुर्दैवाने आपलं सरकार तिकडे नाही आलं पण विधानसभेला आता तुम्ही आणणार आहात आणणार ना मला एकटा गणेश आमदार झालेला नको गणेश तर पाहिजेच पण या परिसरातले सगळेच्या सगळे जे जे महाविकास आघाडीचे आहेत आपल्या हातामध्ये काय मशाल काँग्रेसचा हात आहे आणि राष्ट्रवादीचे तुतारी मला खास धन्यवाद द्यायचे कराण कराड साहेबांना सीपीआय सीपीएम सगळ्यांना धन्यवाद द्यायचे खरं त्यांचा सुद्धा आग्रह होता पण मी तुम्हाला खरं सांगतो त्यांनी खरंच जो विश्वास माझ्यावरती टाकलेला आहे मी बोललो त्यांना आणि ते वचन मी नाशिकला सांगणार आहे नाशिकच्या सभेत भर सभेत मी सांगणार आहे ते वचन पण मी बोलल्यानंतर मला एका क्षणात म्हणाले उद्धवजी आमचा तुमच्यावरती विश्वास आहे आम्हाला आता काही नको आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या सोबत उभे आहोत याला म्हणतात माणूस की नाही तर नाही ना, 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 मलाच पाहिजे मलाच पाहिजे आणि माझ्या खेचाखेचीत काय होतं तुला नाही मला नाही घाल ना, लांड हा लांडगा आहे आणि वाघाचं कातड पांघरून म्हणजे वाघाचं कातड तर मिळालंच नाही रस्त्यावरचा डांबर लावलेल्या अंगाला आणि वाघ म्हणून फिरतोय तर हे असले सगळे बोगस मस्तवाल गद्दार यांना गाडून तुम्ही तुमचं आयुष्य आणि भविष्य याला दिशा देणार आहात ज्याप्रमाणे मी सांगितलं की मी मुलांना मोफत शिक्षण देणार आहे महिलांना आपण तीन हजार रुपये तर देणारच आहोत ते तर देणारच आहोत महिला सुरक्षा देणार आहोत जुनी पेन्शन योजना लागू करणार आहोत शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमुक्त करणार आहोत पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा उपलब्ध करून देणार आहोत रुग्णाला लागणारी प्राथमिक औषधे जी आहेत ती मोफत देणार आहोत कितीतरी गोष्टी करायच्या आहेत खूप करायच्या आहेत पण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला मात्र एकच काम करायचंय बाकी गोष्टी आम्ही करणार आहोत काय करणार पेटवणार आणि गद्दाराच्या बुडाला नक्की तर मी म्हणेन तुम्ही मर्दाचे बच्चे आहात आणि त्याला दाखवा गुंड आणि मर्द यातला फरक त्या दरोडेखोराला दाखवा आणि मला खात्री आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने खास करून मला परत परत धन्यवाद द्यायचे या सगळ्या माझ्या माता भगिनींचे या मातृशक्तीचे आशीर्वाद मला पाहिजेत मातृशक्तीचे आशीर्वाद पाहिजे कारण आईचा आशीर्वाद नसेल वडिलांचा आशीर्वाद नसेल आणि आई वडिलांचे आशीर्वाद हे खोके देऊन मिळत नाही धोके देऊन मिळत नाही मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच आईचे म्हणजे माझ्या माचे आशीर्वाद आहेत माझ्या वडिलांचे म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे आशीर्वाद आहेत मी मगच्या सभेमध्ये जे आव्हान दिलं तेच गद्दारांना देतोय अरे तुम्ही जर का मर्दाची अवलाद असाल तर माझ्या वडिलांचा फोटो न लावता तुमच्या वडिलांचा फोटो लावून निवडणूक लढून दाखवा जा सांगा त्या गद्दाराला सांगा आमच्या हिंदू हृदय सम्राटांचा फोटो लावू नकोस जर तुझ्या वडिलांचं काही कर्तृत्व किंवा तुझ्या वडिलांचा तुला अभिमान असेल तर तुझ्या वडिलांचा फोटो लाव तुझ्या स्वतःचा पक्ष नेमका काय तो नवीन काढ त्या दाढीवाल्या मेंध्याला पण सांग तू सुद्धा जर का मर्दाची अवलत असलास तर तुझ्या वडिलांचा फोटो लाव आणि मैदानात लोकांना फसवून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करू नका कारण आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मशाल पेटलेली आहे आणि मशाल ही यांचा भ्रष्ट कारभार जाळून तुमच्या आयुष्यामध्ये प्रकाश देणारी ही मशाल आहे आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय ही निवडणूक उद्धव ठाकरेचं भविष्य ठरवणारी नाही ना गणेशचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक तुमचं भविष्य ठरवणारी आहे तुम्ही निष्ठावंताच्या हातात तुमचं भविष्य द्यायचं की गद्दाराच्या हातात द्यायचं हा निर्णय घ्या आणि मला खात्री आहे की या मतदारसंघात सगळेजण जे तुम्ही आलेले आहात मशाल आणि मशालीलाच नाही ते तुम्ही पाणी प्रश्नावरती जे काय सोडवलं ते त्यांना माहिती आहेत पण आपल्या निष्ठेची मशाल पेटून गद्दारीचा गुंडांचा आणि भ्रष्टांचा कारभार जाळून भस्म केल्याशिवाय राहणार नाही हीच एक आशानवे खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र

तुम्हाला एक गोष्ट लक्षात घे ही जे होतं ना लोकसभेलाच डुप्लिकेट उमेदवाराचा काहीच चाललं नाही डुप्लिकेट उमेदवाराचा काही त्याच्यावर परिणाम पण होत नाही उलट डुप्लिकेट उमेदवार उभा केल्यानंतर ज्याच्या समोर उभा केलेला आहे तो निवडून आलेला आहे आणि माझी अनुक्रमांक नंबर दोन आहे आणि महाविकास आघाडीचा मी उमेदवार आहे हे जे जो मिळाला मागच्या वेळेस पण कौल जो मिळाला हा महाविकास आघाडीला मिळाला आणि आता पण महाविकास आघाडीलाच मिळणार 頑張れ